उद्घाटन केलेले आहे कशा पद्धतीने इथे मी एक पाहुणे म्हणून आलेली आहे कारखान्याची मोळी टाकण्यासाठी आणि बॉयलर प्रज्वलन करण्यासाठी पण ओमकार ग्रुप ही आता गेल्या दीड दोन वर्षामध्ये नाही दोन तीन वर्ष झाले आमचा संबंध आलेला आहे त्यांनी जे जे कारखाने राज्यभरात चालवायला घेतलेले आहेत ते खूप उत्कृष्टपणे ते चालवत आहेत आणि जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा दीड पट दुप्टीनी कारखाने चालवत आहेत आणि खूप चांगला भाव आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात ऊस गेल्याबरोबर आणि व्यापाऱ्यांचे पैसे एच एन टीचा सगळं व्यवस्थित त्यांचा हाताळण्याचा आतापर्यंत चालू आहे मला विश्वास आहे की हा कारखानाही त्यांनी सांगितलं आठ लाख टनच्या आसपास गाळप करायचा त्यांचा मानस आहे ते यशस्वीपणे गाळप करतील आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून चा नक्कीच चांगला फायदा होईल आणि आजूबाजूच्या बाजारपेठ पण त्याच्यामुळे उचलल्या जातील इथल्या भागाच्या आर्थिक उन्नतीमध्ये चांगले योग्य भरभरून आम्हाला यशाची खात्री आहे नगरपालिकेच्या निवडणूक आहेत लगेच पाठोपाठ जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला यश मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे कारण लोकांनी आता देशामध्ये आणि राज्यामध्ये वेळोवेळी आमच्या हातात सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे स्थानिक स्वराज्य संस्थेत जर भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळालं आणि महायुतीचे जास्तीत जास्त जागा आल्या तर नक्कीच त्याचा फायदा विकासाकडे जास्त गती देण्यामध्ये होईल हा विश्वास लोकांमध्ये आहे स्थायी पण स्थानिक पातळीवरती मतभेद अनेक आहेत त्यामुळे महायुती होईल नाही होईल अशा अनेक चर्चा आहेत त्यामुळे भाजपची स्वबळावरती निवडणूक लढेल अशी देखील परिस्थिती आपण काय सांगणार मी आता याच्यावर प्रत्येक गोष्टीवर टिप्पणी करू शकत नाही राज्यभर निवडणुका आहे तिथले लोकल लोक काय निर्णय घेतील हे त्याच्यावर अवलंबून आहे पण कोणत्या तरी महायुतीच्या घटकाचाच इथे विजय होईल एवढा मला विश्वास केलेली की मत चोरी केली गेलेली आणि निवडणूक आयोगांना पैशांची गड्डी जी ती दिली गेली त्यामुळे मत चोरी जी ती बेशुमार होतात मी काही त्या टीकेवर उत्तर देण्याचं माझं काम नाही त्याच्यावर व्यवस्था उत्तर एकीकडे मुंबईत स्वबळाचा नारा देते दुसरीकडे नाशिकमध्ये सगळं एकीकडे स्वतंत्र ते मॅटर आहे ज्याचे ज्या मॅटर आहे त्याच्यावर मी काही टिप्पणी करण्याच अवश्य ठाकरे बंद दोघी भाऊ एकत्र येते त्यामुळे महायुतीला फटका बला वाटतं आपल्याला मी तर म्हणलं भरभरून आम्हाला यश मिळेल असा विश्वास आहे चला